श्रावण हिंदोळा. आला आला श्रावण आला, नजाकतीने झोकात आला. जणू नवरदेव सजून आला, ऊन पाऊस करवल्या झाल्या. मुंडावळ्या सणांच्या शोभल्या, सृजनाचा रंग उधळीत आला. स्वागतास झुलतो झोपाळा, आला आला श्रावण आला. नववधू झाली धरा बावरी, केशर उन्हाची हळद लागली. पाचूचा हिरवा शालू नेसली, फुलाकळ्यांचे अलंकार गात्री. नवयौवनात सजली कांती, साजण भेटीस आतुर बाला. झुलतो स्वप्नांचा हिंदोळा, आला आला श्रावण आला. दोस्तांनो, धन्यवाद. मनस्वी कविता.